सर्वांच्या जीवनामध्ये सुख निर्माण करणारा आणि सर्वांच्या जीवनामधील दुःख हरण करणारा गणपती बाप्पा आणि अशा गणपती बाप्पाची आराधना या आजच्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या प्रथम कार्यक्रमानं झालेली आहे. या ठिकाणी आज belhe नगरीमध्ये एक विशेष सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित सर्व सन्माननीय belhe नगरीचे सर्व सन्माननीय ग्रामस्थ, त्यामध्ये ग्रामपंचायतच्या प्रथम नागरिक महिला लोकनियुक्त सरपंच आदरणीय मनीषाताई गणपू डावखर, उपसरपंच, सर्व सन्माननीय सदस्य, त्याचबरोबर शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सन्माननीय सदस्य आणि सर्व पालकांच्या सहभागामधून आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या सर्व या ठिकाणी शिक्षक बंधू भगिनींच्या माध्यमातून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये हा आजचा भव्य आणि दिव्य असा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे. आज या निमित्तानं विशेष सोहळा आज belhe नगरीमध्ये त्या ठिकाणी रंगणार आहे. अतिशय उत्कंठा, अतिशय आनंद या बालचमूंच्या त्या ठिकाणी खरं तर चेहऱ्यावरती दिसत आहे, कारण बालकांच्या या कलाविष्कारांना वाव देणारा आजचा हा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम खऱ्या अर्थानं या ठिकाणी belhe शाळेची जडणघडण त्या ठिकाणी करणार आहे. आपण त्या ठिकाणी जाणत आहात की belhe गाव हे बाजारपेठेच्या निमित्तानं अगदी 50 वर्षापासून प्रसिद्ध आहे, परंतु या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की belhe शाळेची गुणवत्ता आणि यापुढे belhe शाळेचा होणारा विकास हा निश्चित रूपानं belhe गावची ओळख निर्माण करेल. आजच्या या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि ज्या ज्या बालकांनी या ठिकाणी त्यांचे कलागुण त्या ठिकाणी दाखवणार आहेत, आपल्या सगळ्या उत्स्फूर्त त्या ठिकाणी पालकांनी त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप टाकावी, त्यांच्या गोड गुणांचं भरभरून कौतुक करावं आणि निश्चित रूपानं आज आपला खिसा थोडासा त्यांच्यासाठी रिकामा करावा. कारण belhe नगरीमध्ये आपण पाहिलं की आता कार्यालयाचं अतिशय सुशोभीकरण सुंदर असं झालेलं आहे आणि देणारी माणसं या belhe नगरीमध्ये भरपूर आहेत. म्हणून मी सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देईन. अतिशय सुंदर, अतिशय सुरेख असा कार्यक्रम या निमित्तानं आज belhe शाळेमध्ये संपन्न होतोय. या शाळेच्या सर्व शिक्षकांचं या ठिकाणी मी मनापासून त्यांच्या या कार्याबद्दल, त्यांनी हे जे आयोजन या वार्षिक स्नेहसंमेलनाचं केले ते निश्चित रूपानं अतिशय चांगल्या पद्धतीचं होईल आणि सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.